नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज बनपुरीच्या मैदानात आलो आहे आणि बकासूर पळाला विरकरवाडीकरांचा महबूब. मित्रांनो, हा बैल खूप दिवसापासून अंधारात आहे, पण एक नंबरचा बैल आहे. त्या दिवशी फलटणमध्ये पण चांगला पळाला. काय सांगचाल हो महबूबबद्दल?
बैल हा गाडी वाचला का त्याला कसलं जीव होत नाही, फक्त संघाच्या बैलाला फक्त पळायचं.
मालकाचं नाव काय?
दीपक शेठ बनगर, विरकरवाडी, उपनगराचे म्हसवड यांचा महबूब.
महबूब गाडी वाचला तर अजिबात सोडत नाही गाडी.
सोडत नाही, किती गाड्या तुम्ही फलटणमध्ये बघितलं ना.
आतापर्यंत किती फायनल राहिला असेल ते?
20-25 फायनल राहिला आता बैल.
20-25.
हा.
कुठून घेतला हा बैल?
हा आमच्या गावाशेजारी देवपूर म्हणून गाव आहे, 2-3 किलोमीटर अंतरावर, तिथनं घेतलाय.
बरं, आजचं नियोजन कसं केलं काय?
आजचं नियोजन आम्ही महिना 2 महिना त्यांना फोन लावत होतो, बैल द्या बैल द्या. आमच्या सगळ्या पोरांची इच्छा होती एकदा बाकासूरच्या गळ्यात पळायचं. त्यांना फोन केला, त्यांचा कॉल झाला, मग झाला पाहिजे.
बरं, आणि म्हणजे कशी पळाली गाडी, कितीमध्ये पळाली काय?
6 नंबर गटात पळाली, 5 नंबर तासाव. आता सेमीला 6 नंबर सेमी 6 नंबर तास आले.
बरं, कशी पळाली गाडी काय?
चांगली पळाली.
काय हो, लय दिवसापासून तुमची इच्छा होती बकासूरच्या गाड्यात पळायची.
अहो, सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे ती आणि सगळ्या बैलात देव माणूस बैल, त्यामुळे आम्ही सगळ्यांची चोवीस पोरांची त्या गळ्यात पळायचं. आज पळालो.
तर आज काय वाटतंय, कसं काय?
काय आता बघू, सेमी झाल्यानंतर कळेल.
महबूब मित्रांनो बघू शकता, विरकरवाडीकरांचा महबूब अंधारातला बैल आहे मित्रांनो, पण बैलाच्या पळ बघून अजून कुठं आठवणीतलं त्याचं मैदान?
त्या दिवशी ह्यातलं कुमटे, नागाच कुमट्यातलं मैदान, एक नंबर सेमी असून बैल बालमाची गाडी आणि सर्जी निंबाळकर गाडी होती. एक नंबर असून गाडी घासा कशी दोन बोट अंतरावर मार खाल्ला.
म्हणजे फक्त दोन बोट?
दोन बोट मोजून दोन बोट बसले.
फलटणमध्ये काय झालं?
फलटणमध्ये कडेला शिवा होता, कारुंड्याचा शिवा म्हणून, तो बैल पाहिला नाही. आपला बैल कडव हातात पळून त्यांना टाकाटा केले सर्जेला एक्क्याऐंशी रायफल गाडी बांधून. आजपर्यंत बैल गाडी बांधून पाहिला, आजच फक्त बैल बिना गाडी बांधता पाहिला.
म्हणजे आजपर्यंत ज्या ज्या बैलात पळाला त्या त्या बैलात गाडी बांधून पळाला, पण आज बकासूर होता, आज मोकळा पळाला.
आज.